रामराम शेतकरी मित्रांनो, 1 जूनपासून केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर मिळणारी 1.9% निर्यात प्रोत्साहन सवलत म्हणजेच रोड टेप शून्य केल्याचे वृत्त आल्यानंतर कांदा निर्यातदारांनी नाराजी व्यक्त केली होती. या निर्णयामुळे भारतीय कांद्याची निर्यात महाग होऊन इतर निर्यातदार देशाशी स्पर्धा करताना अडचण होणार असल्याचा सूर व्यक्त झाला. त्यानंतर मंगळवारी केंद्र सरकारने या निर्णयाचा फेरविचार करीत निर्यात प्रोत्साहन कायम ठेवले. चालू वर्षी भारतात कांद्याचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन झाले आहे. पाकिस्तान आणि चीन या देशातूनही कांद्याची निर्यात होते. भारतात सध्या कांद्याचे मार्केट स्थिर आहे. कांदा निर्यातीच्या बाबतीत केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे जागतिक बाजारपेठेत भारतीय कांदा निर्यातीबाबत चुकीची प्रतिमा झालेली आहे. आधीच मागील वर्षीच्या तुलनेत कांद्याच्या निर्यातीत 32% घट झाली आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तान आणि चीनशी स्पर्धा करताना भारताकडून निर्यातदार व्यापाऱ्यांना सवलत मिळाली नाही तर कांद्याची निर्यात महाग होऊन ती कमी होईल अशी भीती निर्यातदारांनी व्यक्त केली होती. या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि भारतीय कांद्याची निर्यात वाढवण्यासाठी निर्यात केलेल्या उत्पादनावरील शुल्क आणि करामध्ये सूट 5% वाढण्याची अपेक्षा निर्यातदारांनी व्यक्त केली होती. मात्र या उलट सध्या सुरू असलेली 1.9% निर्यात प्रोत्साहन सवलतही केंद्राने रद्द केली होती. केंद्राने या निर्णयाचा पुनर्विचार करणे गरजेचे असल्याचे मत फलोद्यान उत्पादन निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंग यांनी केले होते. त्याबाबत त्यांनी संबंधित विभागाला ईमेल करून भेटीची वेळही मागितली होती. त्यापूर्वीच मंगळवारी 3 जून रोजी प्रशासनाने तातडीच्या निर्णयाचा फेरविचार करीत ही सवलत कायम ठेवली आहे. या निर्णयामुळे निर्यातदारांना दिलासा हा मिळालेला आहे. निर्यात प्रोत्साहन सवलत म्हणजेच रोड टेप म्हणजेच Remission of Duties and Taxes on Exported Product ही केंद्र सरकारची योजना असून त्या अंतर्गत निर्यातदारांना निर्यातीवर लागू होणाऱ्या विविध अप्रत्यक्ष कराचा परतावा दिला जातो. या योजनेचा उद्देश भारतीय निर्यातदारांना जागतिक बाजारात स्पर्धात्मक बनवणे आहे. या योजनेमुळे 1.9% दरानुसार निर्यातदारांना व्यापाऱ्याला एका कंटेनरमागे 14 ते 15 हजार रुपये मिळतात. परिणामी त्याचा निर्यात खर्च हा कमी होतो. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आला असेल की केंद्राने जो काही निर्णय घेतला होता, रोड टेप हा रद्द केलेला आहे. रोड टेप देणार नव्हते, परंतु आता पुन्हा एकदा केंद्राने हा निर्णय घेतलेला आहे. आता पुन्हा ही सवलत निर्यातीवर लागू असणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.